देशामध्ये कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा शिरकाव झाल्याचं पाहायला मिळतंय. तर यामुळे देशभरात खळबळ माजली आहे. केरळमध्ये सापडलेल्या JN.1 या व्हेरियंटमुळे भीती सुद्धा निर्माण झाली आहे. तर नव्या कोरोना विरोधात आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. सर्व राज्यांना चाचण्या वाढवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सर्व जिल्ह्यांना दक्षता घेण्याचेही आदेश देण्यात आले. देशात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा शिरकाव झाला आहे. केरळमधील एका 79 वर्षीय महिलेला JN.1 व्हेरियंटच्या कोरोनाची लागण झाली आहे. त्यानंतर आता आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. केंद्र सरकारनं सर्व राज्यांना आरोग्य सेवा सज्ज ठेवण्याचे आदेश दिले, तसंच कोरोना चाचण्या वाढवण्याचेही आदेश दिले. JN.1चा रुग्ण सापडल्यानं राज्यांमध्ये कोरोना पूर्वतयारी करण्यात येते. तर डिसेंबर रोजी सर्व जिल्ह्यांमधील रुग्णालयांच्या सज्जतेची फेरतपासणी सुद्धा डिसेंबर अखेरपर्यंत केली जाणार आहे. पण 3 वर्षांपूर्वी नोव्हेंबर डिसेंबरमध्येच कोरोना आलेला होता आणि त्यानंतर त्याचा फैलाव जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये झाला होता. त्यामुळे आता भीती सुद्धा एक प्रकारे निर्माण झाली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.